गो पिळू का गो पिळू, गरब्या गरे, न खाई त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कष्टाच्या गेली, बांधून देवाच्या पानात बांधून नेली. अळवाचं पान फाटलं, म्हातारीचं डोकं फुटलं. एक म्हण. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? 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 आज आहे सोमवार, शंकराला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज आहे मंगळवार, गणपतीला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज आहे बुधवार, बृहस्पतीला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? खायला खायला. सागर मासा सुसू, कितीच पानबाई किती? सागर मासा सुसू, कितीच पानबाई किती? सागर मासा सुसू, कितीच पानच्या पानावरी ग बामण जेवतो, अंतर पाटावरी ग लगीन लावतो. कितीच पानबाई किती? सागर मासा सुसू, कितीच पानबाई किती? सागर मासा सुसू, कितीच पानबाई किती? सागर मासा सुसू, कितीच पानबाई किती?
सागर मासा सू सू कितीचं पानबाई किती सागर मासा सू सू कितीचं पानबाई किती सागर मासा सू सू. कपाळी कुंकू झुंपुलुकू झुंपुलुकू कपाळी कुंकू झुंपुलुकू झुंपुलुकू कपाळी कुंकू. गेला नवरा कुठे गेला? मुंबईला गेला, मुंबईला गेला. परत का ग आला, परत का ग आला? करमत नाही त्याला, करमत नाही त्याला. काय आणलं तुला, काय आणलं तुला? मोबाईल आणला मला, मोबाईल आणला मला. झुंपुलुकू झुंपुलुकू कपाळी कुंकू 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 झुंपुलुकू झुंपुलुकू कपाळी कुंकू. काटकिरडा पायमुरडा पाया काटकी बाई काटकिरडा पायमुरडा.
नाकवा हो वल्लव रे नावा नाकवा डोलकर डोलकर दर्याचा राजा डोलकर डोलकर दर्याचा राजा.
हे धुणं सासूचं, हे धुणं कोणाचं, हे धुणं सासऱ्यांचं, हे धुणं कोणाचं, हे धुणं दिराचं, हे धुण कोणाचं? हे धुण धीराचं. फूस फूस फूस. हे धुण कोणाचं? हे धुण नवऱ्याचं. झालं का तुझं?
या लाया ज्वारीच्या.
आता हा आवाज आला पाहिजे तुमचा. या लाया
या लाया भाताच्या.
ए बाई, उभी राहा.
लोणी काढ ग काढ ग, घुसळ ग घुसळ ग, लोणी काढ ग काढ ग, कृष्णासाठी ग साठी ग, लोणी काढ ग काढ ग, घुसळ ग घुसळ ग.
रुक्मिणी फुगडी खेळे, जरीचं पातळ बुक्क्यात लोळे, बुक्क्यात लोळे, जरीचं पातळ बुक्क्यात लोळे. आमची रुक्मिणी फुगडी खेळे, जरीचं पातळ बुक्क्यात लोळे, जरीचं पातळ बुक्क्यात लोळे. आमची रुक्मिणी फुगडी खेळे, फुगडी खेळे. सोन्याचं जानवं फुगडी खेळे. विठोबा टिपरी खेळे, सोन्याचं जानवं विटेवरी लोळे. आमचा विठोबा टिपरी खेळे, सोन्याचं जानवं विटेवरी लोळे. आमची रुक्मिणी फुगडी खेळे, जरीचं पातळ बुक्क्यात लोळे. आमची रुक्मिणी फुगडी खेळे, जरीचं पातळ बुक्क्यात लोळे.
गोविंदा
गोपाळा
गोविंदा
गोपाळा गोपाळा यशोदेचा गोपाळा, यशोदेचा गोपाळा, गोविंदा गोपाळा, यशोदेचा तान्या बाळा, यशोदेचा तान्या बाळा, गोविंदा गोपाळा, गोविंदा गोपाळा, यशोदेचा तान्या बाळा, यशोदेचा तान्या बाळा, गोपाळा, गोपाळा.
गोविंदा गोविंदा
घरात नाही पाणी, घागर उतारी रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा,
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा, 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 गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा गो गोविंदा गोविंदा
याच्या घरात नाही पाणी, घागर उतारी रे गोपाळा, गोविंदा रे. तीन चार.
महिला मंडळ
भारत माता की जय, नारी शक्ती की जय, नारी शक्ती की जय.
बाई गं, किती ते खेळ खेळून खे खेळताना मात्र खूप मजा येत होती, पण खेळून खेळून मात्र सर्वजणी खूप दमल्या होत्या. तर त्यानंतर मग साबुदाण्याची खिचडी आणि चहा असा काहीसा फराळाचा बेत होता. तर सर्वजणींनी मिळून फराळ केला आणि यानंतर कार्यक्रम संपवला.
नारी शक्तीचा
विजय.
भारत माता की.
जय.